Hello friends, Devashri fashion and lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फुगाबाही कशी बनवायची. चला तर मग आजच्या या व्हिडिओसाठी सुरुवात करूया. तर इथे मी बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे. चार इंच जे आहे ते फुग्यासाठी मार्जिन सोडून पुढं मी आपली रेग्युलर जी बाही असते ती आखून घेतलेली आहे. आणि अस्तर जे आहे ते आपलं साधं नॉर्मल जे ब्लाऊजचं असतं साध्या बाहीचं तसं कटिंग करून घेतलेली आहे. तर इथं मी चार चार इंच जे सोडले होते तिथे नॉच टाकून घेतले आहेत. आणि आता मी तिथून पहिल्या नॉचपासून शेवटच्या नॉचपर्यंत जे आहे अर्धा अर्धाच्या इंचाच्या अंतरावर बारीक बारीक चुन्या घेत आहे. तर सगळ्या चुन्या ज्या घेत आहे त्या आपल्याला एकसारख्या येतील याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बाही जी आहे ती दिसताना खूप छान दिसते, फिनिशिंग दिसते आणि आपला पफ जो आहे तो खूप छान येऊन येतो. तर सर्वात आधी मी बाहीच्या खालच्या साईडला जे असते तिथे चुन्या घेऊन घेत आहे. त्यानंतर आता वरच्या साईडने जे आहे जिथे ज्या साईडला आपल्या बाहीचा आकार असतो त्या साईडलासुद्धा आपल्याला चुन्या घेऊन घ्यायच्या आहे. तर त्या साईडला मी सुद्धा चार चार इंचाचं जे आहे मार्किंग करून घेतलेलं होतं. तर त्या पहिल्या मार्किंग पॉईंटपासून पुढच्या मार्किंग पॉईंटपर्यंत आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. खालची जी चुनी आहे तीच चुनी बरोबर वरती सा सारखी आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला चुना घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हा अस्तराचा कापड घेतला आहे आणि त्याचे दोघं टोकं एकाला एक लावून सेंटर पॉईंट कट करून घेतला आहे. सेम जिथं आपण या कापडाला फुगा पाडला आहे म्हणजे चुन्या घेतल्या आहेत त्याचासुद्धा सेंटर घेऊन आपल्याला तिथं नॉच टाकून घ्यायचा आहे. आता अस्तराच्या सेंटरवर या कपड्याचा सेंटर ठेवून जे आहे मी पिन लावून घेतली आहे आणि अस्तराला अस्तराला जे आहे आपला मेन बाहीचं कापड जे आहे ते जोडून घेणार आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अस्तराला जे आहे वरचं आपलं कापड जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर कुठेही चुनी वगैरे येणार नाही, व्यवस्थित सरळ जे आहे आपलं कापड लागेल असं आपण हे अस्तराचं कापड जोडून घ्यायचं आहे. या बाहीची कटिंग जर तुम्हाला बघायचे बघायची असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे कटिंगचे, स्टिचिंगचे आणि केकचे, बेकिंगचे, केक डिज गार्निशिंगचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर हा जो आहे आपण बाहीचा जो पुढचा आकार असतो तो मी इथं कट करून घेतलेला आहे. ही जी आहे ती साडीची बॉर्डर आहे, तर ही आपल्याला खाली लावायची आहे. तर ही बॉर्डर सारख्या दोन भागांमध्ये सर्वात आधी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही बॉर्डर इथे कट करून घेतली आहे. आता बॉर्डरला मी या फुग्यावर ठेवून प्रॉपर असं लावणार आहे. तर बाही बाहीच्या सरळ बाजूला बॉर्डरची सरळ बाजू ठेवून इथं आपण जे आहे टीप घालून घेणार आहोत. त्यानंतर अशा पद्धतीने ही बॉर्डर आपल्याला खालच्या साईडला ठेवून ओढून अशी प्रॉपर त्यावर टापटीप टाकून घ्यायची आहे. एंडलासुद्धा आपल्याला अजून एक टीप टाकून घ्यायची आहे, त्यामुळे बॉर्डर जी आहे ती फिक्स होऊन जाईल. आता खाली जो एक्स्ट्रा कापड दिसत आहे त्याला आपण डबल फोल्ड करून घेऊया अशा पद्धतीने. त्यानंतर ही एक्स्ट्राची पट्टी जी फोल्ड केलेली दिसत आहे ती आपल्याला बॅक साईडला पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायची आहे. इथे एक्स्ट्राचा कापड जो होता आजूबाजूच्या साईडने तो मी कट करून घेतला आहे. हे बघा, आपला फुगा खूप छान येत आहे असा. तर त्यानंतर जो आहे खालच्या साईडला जो एक्स्ट्राचा कापड होता आपला राहिलेला तो मी फोल्ड करून घेणार आहे आतल्या साईडला. तर इथं मी हा आतल्या साईडला एक टीप टाकून एक्स्ट्राचा कापड जो आहे किंवा फोल्डिंग पट्टी आपण याला म्हणू शकता ती मी आतल्या साईडला टाकून घेतली, जेणेकरून फक्त बॉर्डरचा भाग जो आहे तो आपला दिसणार आहे. त्यानंतर ही कॉपरची जी बारीकशी लेस आहे ती मी इथे घेतलेली आहे आणि जिथे आपला बॉर्डरचा जॉईंट आला आहे तिथं मी ही लेस जी आहे ती लावणार आहे.
यामुळे बाहीला अजून सुंदर लूक येतो आणि आपले जी बॉर्डरचा जॉईंट दिसत असतो तो सुद्धा या लेसमुळे जो आहे हाईड होऊन जाणार आहे. तर या लेसच्या खाली सेम एक अजून लेस मी लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही फुगाबाही रेडी आहे. Thanks for watching. Video आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.